आहोत. जसं मोदी साहेब वेळोवेळी सांगत आहेत का ही मोदी गॅरंटी आहे, तशी रायगडची गॅरंटी सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल. तटकरेंची गॅरंटी कोण घेणार बरं शेठ, हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे, ती मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. कार्यकर्त्यांच्या ज्या भावना या ठिकाणी आहेत त्या प्रखरपणे आहेत, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे. आणि आताची परिस्थिती पूर्णपणे बदलत चाललेली आहे. बदलत्या परिस्थितीनुसार तुम्ही आम्हाला सगळ्यांना एकत्रपणे येऊन आपल्याला जो उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल, मग तो दक्षिण रायगडचा रायगड मतदारसंघाचा असेल, मावळ मतदारसंघाचा असेल, हे दोन्ही उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचेच आहेत. परंतु रायगडची परिस्थिती फार वेगळी आहे. मी नेहमी आपण सांगत असता, आपण मला बोलत असता का तू फार प्रखरपणे बोलत असतो, परंतु जी भूमिका आहे ती लोकांपर्यंत मांडली पाहिजे. कार्यकर्त्यांनी मांडलेली, आता सुरेशनी या ठिकाणी आपलाच तालुका प्रमुख आहे, त्यांनी भूमिका मांडली, आमचे विकास शेठनी जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती सत्य परिस्थिती आहे की सुनीलजी तटकरेंना सुद्धा बदलावं लागेल. परिस्थिती बदललेली आहे, बदलत्या परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काही आपली अलायन्स आहे या अलायन्सचे जे सूत्र आहे त्याचं तंतोतंत पालन त्यांना सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल. तर ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र आम्हाला मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे आपण त्या ठिकाणी सांगावं, आम्ही आमदार झालेलो आहोत, आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. पण जर कोणी चुकीच्या पद्धतीने मनसुबे बाळगून असेल की आम्ही यावेळेस त्या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार बसू, तर वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे. जोपर्यंत कर्जत मतदारसंघावर Mahendra Thorve उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुद्धा त्या आमच्या शिवसैनिकांचा त्या ठिकाणी बाका करू शकत नाही. मी आज एक त्या ठिकाणी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय, तटकरे साहेब तुम्हाला जर लोकसभेची उमेदवारी दिली तर माझा प्रत्येक कार्यकर्ता रायगडमध्ये असणारा शिवसैनिक त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल. परंतु आपण सुद्धा ज्या ज्या निवडणुका पुढच्या येथील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, विधानसभा असतील, या साऱ्या निवडणुका आपण सुद्धा आपण सुद्धा अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पाळावा, हे मात्र आपण जाहीरपणे या ठिकाणी व्यासपीठावर आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. लोकसभेची निवडणूक मावळ मतदारसंघ आमच्याकडे त्या ठिकाणी येत असतो. मावळ मतदारसंघाला उत्तर रायगडचे तीन मतदारसंघ जोडलेले आहेत, कर्जत असेल, उरण मतदारसंघ असेल.